जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव मोठ्या प्रमाणात वाढला असल्याची परिस्थिती निर्माण झाली. भारताने पाकिस्तानच्या विरोधात अनेक मोठे निर्णय घेत पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर पाकिस्तानमधून होणाऱ्या आयातीवरही भारतानं बंदी घातलेली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या दोन्ही देशात तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पाकिस्तानची चलबिचल झाल्याचं पाहायला मिळत आहे. यातच भारत सरकार या संदर्भात अनेक महत्त्वाच्या बैठका घेत आहे. यातच आता केंद्रीय गृह मंत्रालयानं देशातील सर्व राज्यांना महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. दिल्लीत हालचाली वाढल्याचं दिसून येत आहे. रविवारी भारताच्या हवाई दल प्रमुखांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यानंतर भारताच्या नौदल प्रमुखांनी देखील भेट घेत पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भात चर्चा केल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान यानंतर आता आजही दिवसभर दिल्लीत बैठकांचा धडाका सुरू असल्याचं पाहायला मिळालं. यातच आता केंद्रीय गृह मंत्रालयानं एक मोठा निर्णय घेतलाय. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयानं भारतातील सर्व राज्यांना 7 मे रोजी नागरी संरक्षणासाठी मॉक ड्रिल घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, अशी माहिती समोर आली आहे. या संदर्भातील वृत्त NIA वर ट्विट केलेलं आहे. भारतातील सर्व राज्यांना नागरी संरक्षणाच्या पार्श्वभूमीवर 7 मे रोजी मॉकड्रिल घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. यामध्ये या दिवशी सर्व राज्यात सायरन वाजवले जातील. जेव्हा हल्ला होतो तेव्हा सूचना देण्यासाठी सायरन वाजवले जातात. मात्र सर्व राज्यातील सुरक्षा यंत्रणा सज्ज आहे की नाही किंवा सुरक्षा यंत्रणा तपासण्यासाठी या सूचना देण्यात आल्याची माहिती सांगितली जाते.